आणि या ठिकाणी महाराज तीन प्रकारचं मंगल सांगितलं. एक नमस्कारात्मक मंगल, वस्तुनिर्देशात्मक मंगल आणि तिसरे आशीर्वादात्मक मंगल. आणि याचबरोबर शुकाचार्याची वंदना या ठिकाणी करतायत. कसे शुकाचार्य? ज्यांच्यावर यज्ञोपवीत असणारे संस्कार नाहीत असे असणारे शुकाचार्य, जे ब्रह्मतत्वाला पोहोचलेले आहेत असे असणारे शुकाचार्य, त्यांच्याकरता एक श्लोक या ठिकाणी सांगितलं बघा. यम प्रवजंतो वनपेतमपेत कृत्यम द्वैपान विरह कातरा जुहावम पुत्रेति तन्मयता तरो भणेदुम तम सर्वभूत हृदयम मुनिमानतोस्मी. असे असणारे शुकाचार्य त्यांची वंदना केली. आणि आता मूळ महात्म्याला आत्ताशी सुरुवात झाली. आता मूळ महात्म्याला सुरुवात झाली. नैमिष नावाचं अरण्य, लक्षपूर्वक ऐका बरं का, कुणी मागं राहायचं नाही. मागं कळतं ना तुम्हाला? हा, मी पोचायचो नाशिकमध्ये, तुम्ही राहायचे नाशिक रोडला, असं नको व्हायला. मागं कोणी राहायचं नाही, माझ्या बरोबर चालायचं सर्वांनी. तुम्हाला कथा सगळी ऐकायची ना, मग माझ्या बरोबर चालायचं. नाही तर बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये का, कहा गए ते कहा नाही आणि क्या लाया कुछ नाही. असं बऱ्याच वेळेला होतं, कहा गए ते कहा नाही आणि क्या लाया कुछ नाही. तुम्हाला विचारतील का रे रात्री कुठे गेला होता, तुम्ही सांगता आनंदनगरला कथा ऐकायला. मग काय ऐकलं त्या बाबाचं? तुम्ही सांगाल बरंच सांगितलं होतं त्या बाबाला, पण काहीच लक्षात राहिले नाही. असं नको व्हायला. का गए ते का नाही आणि क्या लाया कुछ नाही. जुनी म्हणे आपल्याकडे, तेल गेलं तूप गेलं आणि हाती धुपाट नाही आला, असं नको व्हायला. म्हणून सर्वांनी बरोबर चालायचं. नैमिष नावाचं अरण्य, या अरण्यामध्ये 88,000 ऋग्वेदी ब्राह्मण एकत्र झाले. काय एकत्र झाले माहितीये? कारण कलियुगाला सुरुवात होणार होती, कलियुगाला सुरुवात होणार होती आणि म्हणून कलियुगाच्या तापातून वाचण्याकरता काहीतरी साधना करावी याकरता सर्व 88,000 ऋग्वेदी ब्राह्मण एकत्र झाले आणि सर्वजण त्या ठिकाणी एकत्र झाले. आणि त्यांच्यामध्ये शौनक नावाचे ऋषी पण त्या ठिकाणी आले. शौनक ऋषी म्हणजे हे कुलपती आहे. कोण आहेत? कुलपती. कुलपती कुणाला म्हणतात माहितीये? 10,000 विद्यार्थ्यांना एकाच वेळाला जो ज्ञानदानही करतो आणि अन्नदान करतो त्याला कुलपती म्हणतात. असे तपोवृत्त असणारे शौनक ऋषी तिथं आले आणि सर्वांनी शौनक ऋषीला नमस्कार केला आणि मग विचारलं, महाराज अहो कलियुगाला सुरुवात होणार आहे म्हटले, आता कलियुग तर फार वाईट सांगतायत, मग या कलियुगाच्या तापातून या कलियुगाच्या त्रासातून आम्ही कसं सुटावं असा एखादा मार्ग त्या ठिकाणी सांगा. त्यावेळेला शौनक ऋषी म्हटले, अरे मला काय विचारता मार्ग कलियुगातून सुटण्याचा, मग तुम्हाला कलियुगाचा मार्ग फक्त ब्रह्मदेवच सांगू शकतील म्हटले. आणि मग सर्वांनी ब्रह्मदेवाचा धावा केला, सर्वांनी ब्रह्मदेवाचा धावा केला.
आणि ब्रह्मदेवाचा धावा केल्यानंतर ब्रह्मदेव तिथं आले. सर्वांनी ब्रह्मदेवाला नमस्कार केला आणि मग विचारू लागले, म्हणजे ब्रह्मदेवा कलियुगाला सुरुवात होणार आहे, त्याच्यातून कसं सुटावं, काहीतरी मार्ग सांगा. मग ब्रह्मदेव म्हणले, बघा असं आहे, तुम्हाला जर कलियुगातून सुटायचं असेल तर तुम्हाला श्रीमद भागवत श्रवण करावं लागेल म्हटले. हा, त्याच्याशिवाय तुम्हाला मुक्ती नाही. सुटायचं जर असेल तर श्रीमद भागवत श्रवण करायचं. ते म्हणले, अहो सगळं खरंय, आता आम्ही 88,000 आहेत, आता एवढ्यांना कुठे जागा मिळेल म्हटले. आता एवढी मोठी कथा करायची, 88,000 आम्ही सर्वजण आहोत, एवढी मोठी जागा कुठे मिळेल? त्यावेळेला ब्रह्मदेवानं त्यांना एक चक्र दिलं. त्या चक्राचं नाव आहे मनस चक्र. तुम्ही ऐकतायत ना? त्या चक्राचं नाव आहे मनस चक्र. आणि सांगितलं, एक काम करा, हे चक्र घ्या आणि हे चक्र ज्या ठिकाणी थांबल तिथं जाऊन तुम्ही कथा करा. काय सांगितलं? हे चक्र जिथं जाऊन थांबल तिथं जाऊन तुम्ही कथा करा. आणि मग ते चक्र निघालं. निघाल्यानंतर काही निमिषात, ऐकता तुम्ही, निमिषात, निमिष म्हणजे ही पापणी एकदा खालीवर होणं याला म्हणायचं निमिष. याला काय म्हणायचं? निमिष. काही निमिषात चक्र ज्या ठिकाणी जाऊन थांबलं त्या ठिकाणाला नाव पडलं नैमिषारण्य. त्या ठिकाणाला नाव काय पडलं? नैमिषारण्य. आणि मग सर्वांनी विचार केला, आता नैमिषारण्यामध्ये आपण कथा ऐकायची. आणि त्याच वेळेला मराठी म्हणे आता कथा ऐकायची कोणाकोण, कारण कथा सांगणारा अधिकारी असावा लागतो. तेवढ्या सूतजींचं आगमन आलं. सूतजी कोण आहेत? व्यासांचे शिष्य आहेत. सूतजी कोणाला म्हणतात? ज्याची आई ब्राह्मण आहे आणि वडील क्षत्रिय, या दोघांच्या संकरातून जे जन्माला आले त्यांना सूतजी असं म्हणतात. सूतजीचं आगमन झालं आणि आता सूतजींचं आगमन झाल्यानंतर सर्वांनी विनंती केली, हा सूतजी आता तुम्ही आम्हाला भागवत सांगा. आणि सूतजीनं भागवत सांगायला सुरुवात केली. सूतजीनं भागवत सांगायला सुरुवात केली आणि सूतजी त्या ठिकाणी सांगू लागले, बघा असं आहे, हे भागवत ऐकण्याकरता जन्मोजन्मीचं पुण्य असावं लागतं. शुकाचार्य बोलू लागले, यतस्मादं परम किंचित मनशुद्ध न विद्यते जन्मांतरे भवत पुण्यम तथा भागवतम लभे. सांगितलं, हे भागवत ऐकायला जन्मोजन्मीचं पुण्य असावं लागतं. तुमचं पुण्य सर्वांचं, म्हणून भागवत श्रवण करताय. जन्मोजन्मी आम्ही
बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही, बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही,
बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही, बहु पुण्य केले.
जन्मोजन्मी आम्ही.
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही.
जन्मोजन्मी आम्ही जन्मांतरे भवत पुण्यम. त्यावेळेला भागवत श्रवण करायला मिळतं. आणि सूतजी त्या ठिकाणी भागवत सांगू लागले. सूतजी भागवताचा महिमा त्या ठिकाणी सांगू लागले. एकदा काय झालं म्हणले, एकदा शुकाचार्याला राजा परीक्षिती भागवत एकदा शुकाचार्य राजा परीक्षितीला भागवत सांगत होते. आता परीक्षितीला 7 दिवसात मरायचं होतं ना, म्हणून त्याकरता शुकाचार्य परीक्षित राजाला भागवत सांगत होते. तेवढ्यात इंद्र तिथं आला. इंद्र एकटा नाही आला, मग येताना अमृताचा कुंभ घेऊन आला. कुंभ म्हणजे गाडगं, अमृत भरून आणलं त्याच्यात आणि गेला. शुकाचार्यानं म्हणला, एक काम करा, याला 7 दिवसात मरायचं म्हणून भागवत ऐकतो ना, मग एक काम करा म्हणले, हे अमृत मी त्याला देतो जेणेकरून तो अमर होईल आणि मग त्याच्या बदल्यात ते भागवत तुम्ही मला सांगा. बघा इंद्र किती कपटी, हा, त्याला मी अमृत देतो आणि त्याच्या बदल्यात तुम्ही मला भागवत सांगा. शुकाचार्य म्हणले, ज्याला मी भागवत सांगतो त्याला अगोदर विचार म्हणले. इंद्राने लगेच विचारलं राजा परीक्षितीला, म्हणले तुम्हाला मरायचं म्हणून भागवत ऐकताना मग असं करा, तुम्ही अमृत घ्या, अमृत घेतल्यानंतर तुम्ही अमर होताल म्हणले. तुम्ही काय होताल? अमर. आणि त्याच्या बदल्यात मला भागवत ऐकू द्या. राजा परीक्षितीने विचार केला, अमृत पिऊन मी फार तर फार दीर्घजीवी होईल. काय म्हणले? अमृत पिऊन मी फार तर फार दीर्घजीवी होईल, म्हणजे माझं आयुष्य वाढेल. पण मी जर कथा अमृत जर पिलं, मी जर भागवत श्रवण केलं तर मी दिव्यजीवी होईल. मग दीर्घजीवी होण्यापेक्षा दिव्य जीवन झालेलं बरं, म्हणून अमृताला सुद्धा मागं लोटलं महाराज परीक्षितीने. हीच अवस्था आहे महाराज प्रत्येकाची. दीर्घ जीवन मिळण्यापेक्षा थोडं असावं पण चांगलं असावं. शॉर्ट बट स्वीट, थोडं असावं पण चांगलं असावं जीवन. दीर्घ जीवन असण्यापेक्षा दिव्य जीवन महत्वाचं आहे. माणसानं चांगलं जगावं, चांगलं चांगलं कळतंय तुम्हाला? हा, कुण्याही जीवाचा न घडो मत्सर. काय कोणासाठी महाराज वाईट वागता तुम्ही? ऐकतायत ना? अजिबात कोणासाठी वाईट वागू नका महाराज. अरे जीवन फार थोडं आहे, त्यातले त्यात ते अनमोल आहे. हा, अजिबात कुणा जीवाचा वाईट चितायचं नाही, कुणाविषयी वाईट बोलायचं नाही, कुणाचं कधी वाईट सुद्धा करायचं नाही. हा, बस मंत्रमुग्ध होऊन कथा ऐकायची, आनंद घ्या, त्याच्या पलीकडे काही बोलणार नाही महाराज.
परीक्षित राजानं महाराज अमृत बाजूला त्या ठिकाणी पाठवलं. आता हे कळालं ब्रह्मदेवाला. ब्रह्मदेव म्हणे अरे असं कोणतं म्हणे परीक्षित त्यानं म्हणे अमृत बाजूला लोटलं, भागवत ऐकतो म्हणले, काय आहे भागवत हे तरी कळायला पाहिजे. ब्रह्मदेव आश्चर्यचकित झाला. आता काय करायचं? त्यानं काय केलं, हा सत्यलोकामध्ये तराजू लावला. कुणी? ब्रह्मदेवानं. आणि त्या तराजूमध्ये एका पारड्यात उद्धाराचे सगळे साहित्य ठेवले आणि एका पारड्यामध्ये भागवत ठेवलं. पण ऐका ना, त्या भागवताचं पारडं जड भरलं, भागवताचं पारडं जड भरलं आणि ब्रह्मदेव त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाला. आणि आता पुढे ब्रह्मदेव त्या ठिकाणी महाराज आश्चर्यचकित झाला आणि राजा परीक्षा या ठिकाणी सनकादिक आपलं सूतजी, या सूतजीला शौनक ऋषी आणि सर्व मंडळी विचारू लागले. म्हणले महाराज अहो मला एक सांगा, म्हणले ते सनकादिक संत आणि नारदांचा संयोग कुठे झाला आणि नारदांना कथा कशी ते कोणी सांगितली, नारद चिंतामुक्त कसे झाले, अनेक प्रश्न त्या ठिकाणी विचारायला सुरुवात केली. एक गोड कथा त्या ठिकाणी सांगितली जाते बघा. एकदा काय झालं, नारदजी चिंतातूर होऊन बद्री विशाल क्षेत्रामध्ये फिरत होते. बद्री विशाल म्हणजे आत्ताचा बद्रीनाथ. बद्री बद्री या शब्दाचा अर्थ होतो बोरीचं झाड. तुम्ही ऐकताय? बद्री या शब्दाचा अर्थ काय? बोरीचं झाड. आणि बोरीच्या झाडाखाली जो विराजमान आहे त्याचं नाव बद्री विशाल. बोरीच्या झाडाखाली जो विराजमान आहे त्याचं नाव बद्री विशाल. बद्रीनाथ क्षेत्रामध्ये नारदजी चिंतातूर फिरत होते. का चिंतातूर फिरत होते? आता सनकादिक संत भेटले. सनकादिक संत हे नारदांचे भाऊ आहेत. सनकादिक संत कोण आहे? सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार असे चौघ जण आहेत. त्याच वेळेला सनकादिक संत त्या ठिकाणी भेटले. नारदजीला विचारलं, म्हणले का हो नारदजी, तुम्ही फार चिंतातूर अवस्थेमध्ये फिरता, नेमकं तुम्हाला चिंता कशाची? आता संत आहे नारदजी, संतांना चिंता काय असणार आहे महाराज? बुडत हे जन न देखवे डोळा आणि येतो कळवळा म्हणून या. माझ्याकडे वेळ कमी, फक्त 15 मिनिटं बाकी आहेत, फक्त 15 मिनिटं बाकी. मी पटकन या ठिकाणी कथा सांगून घेतो, कारण कसं आहे आम्हाला आता रात्री पुन्हा माघारी जायचं. हा ही मंडळी आहेत पण मला पुन्हा रात्री माघारी जायचे, म्हणून वेळेत त्या ठिकाणी थांबणार. तुम्ही फक्त वेळेत या रोज 7 ते 10, जास्तीत जास्त 7:15. मग पुढं आपण 10:15 पर्यंत बोललं, 10:30 पर्यंत बोललं तर चालेल ना.
पहिल्या दिवशी नाही त्रास देणार. पहिल्या दिवशी जर समजा तुम्हाला पहिल्या दिवशी 10:30 वाजवले तर तुम्ही उद्या यायचे नाही. हा, त्याच्यामुळे जास्त त्रास तुम्हाला देणार नाही. वेळेवरच थांबण्याचा प्रयत्न करूया. चला, मला वाटतं तुम्ही सगळ्या कथा ऐकाव्यात, सगळ्या, असं मला वाटतं, म्हणून तुम्ही वेळेवर येत चला. चिंतातूर अवस्थेमध्ये फिरत होते. त्याच वेळेला सनकादिक संतांनी विचारलं, नारदजी का चिंता करताय? कारण असे बरं का, चिंता तिघांना असते, एक जीवाला, दुसरी संतांना आणि तिसरी देवाला. जीवाला, संतांना आणि देवाला, तिघांना चिंता असते. जीवाला काय चिंता असते? जीवाला काय चिंता असते? सकाळी चांगलं खायला मिळालं, संध्याकाळी कसं चांगलं खायला मिळेल याची चिंता जीवाला आहे, आहे का नाही? आणि त्याच्याकरता तीचभर पोटाकरता महिनाभर पळतो महाराज आपण नोकरी करायला, पळतो की नाही? कशा करता? तीचभर पोटा करता. असं लागतं तरी किती खायला रे तीचभर पोटाला? काय पण म्हणायचं, आम्हाला प्रपंच आहे, आम्हाला संसार, मग पळतच राहतो माणूस, बरोबर आहे इकडे? जीवाला चिंता खाण्याची, देवाला चिंता खाऊ घालण्याची, आणि संतांना चिंता अधोगतीकडे जाणाऱ्या समाजाचं मी कोणीतरी देणं लागतो. बुडत हे जन न देखवे डोळा आणि येतो कळवळा म्हणून या, अशी तिघांची चिंता वेगळी. तुम्ही म्हणाला देवाचं, हो देवच, तुम्ही किती जरी कमवत असाल ना, पण देवाच्या मनात आहे म्हणून तुम्हाला मिळतंय. तुम्ही ऐकतायत ना? ऐकतायत ना? देवाला चिंता आहे कशाची? खाऊ घालण्याची. तुम्हाला आम्हाला चिंता आहे खाण्याची. मग लोक काही खातात, डांबर खातात, सिमेंट खातात, दगड खातात, विटा खातात, हा खातात की नाही? ते वरचे लोक डांबर खाय, खडी खाय, दगड खाय. आता आलंय ना राज चालू आहे ना धामधूम, त्याचीच चालू आहे ना. काय तर काही खातात, बरोबर? ज्याला कळन त्याला कळन, ज्याला नाही कळन त्याला बाबा काय करीन? कळतंय तुम्हाला? चला पुढे, चला पुढे. हा, मग जीवाला चिंता खाण्याची आणि देवाला चिंता खाऊ घालण्याची. एकदा काय झालं, लक्ष्मी आई साहेबाला खूप भूक लागली, पण देव जेवायलाच येईनात. हा, मी त्यावेळेच सांगतो, लक्ष्मी देवाशिवाय, देव जेवल्याशिवाय लक्ष्मी जेवत नव्हती. मी त्यावेळेच सांगतो, आताच नाही सांगत. लक्ष्मी देव जेवल्याशिवाय जेवत नव्हती. कळतंय तुम्हाला? परत एकदा बोलतो, लक्ष्मी देव जेवल्याशिवाय जेवत.
नव्हती. आताच्या लक्ष्मीचं लय काम कठीण. हा, ती मसाला वाट्याला गेली तरी पावशेर शेंगदाणे खाऊन मोकळी होती, होती की नाही? आता हे तुम्हाला कळालं बा, हे तुम्हाला सर्वांना कळालं. हा, देव लक्ष्मी आई साहेबाला भूक लागली, लक्ष्मीनं देवाला सांगावं, देवा चाला ना मला फार भूक लागली. देव म्हणले अगं थांब. म्हणे का? जोपर्यंत सृष्टीवरचा संपूर्ण जीव जेवत नाही तोपर्यंत मला जेवणाचा अधिकार नाही. ती म्हणली वा, मुद्दाम करताना म्हटलं तुम्हाला मला उपाशी ठेवायचं, तुम्हाला माहिती तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवणार नाही. भगवान म्हणले अगं खरंच? ठीक आहे म्हटले, तुम्ही आज मला या ठिकाणी त्रास दिला ना जेवणाकरता, परीक्षात पाहते म्हणले. काही दिवस जाऊन दिले आणि या असणाऱ्या लक्ष्मीनं मुद्दाम एक मुंगी एका वाटीखाली झाकून ठेवली. ऐकताय ना तुम्ही? मुंगी झाकून ठेवली आणि मुंगी झाकून ठेवल्यानंतर नेमकं भगवान आले. लक्ष्मी मला फार भूक वाट लागली, जेवायला वाढ बरं. ती म्हणले अहो जरा थांबा म्हणे, जेवणाचं ताट तर तयार होऊ द्या. असं म्हणून जेवणाचं ताट तयार केलं आणि देवाला म्हणले चला बसा जेवायला. हातामध्ये पंखा घेतला. पंखा माहिती आहे ना तुम्हाला? हा, पंखा घेतला आणि देवाला वारं घालायला सुरुवात केली. चांगली एक चपाती देवाला खाऊ दिली तिने. किती चपाती? एक चपाती खाऊ दिली. आणि मग देवाचा हात पकडला. म्हणले देवा आज कसं पकडलं? म्हणले, म्हणे कसं काय? म्हणे त्या दिवशी मला भूक लागली तर काय म्हणे सृष्टीवरचा संपूर्ण जीव जेवत नाही तोपर्यंत मला जेवणाचा अधिकार नाही. मग आज तुम्ही एक जीव उपाशी ठेवला. ते म्हणे कसं काय ठेवला? म्हटले चला म्हणे दाखवते. आदल्या रात्री तिनं जी मुंगी झाकून ठेवली होती ना, देवाला नेलं तिथं बघा ही मुंगी कालपासून उपाशी म्हटले. भगवान म्हणले मी काय एवढा येड आहे का ग? ती वाटी जरा अशी उतानी कर बरं म्हणले. रुक्मिणी लक्ष्मी आई साहेबांनी वाटी अशी उतानी केली. महाराज पाहत होता काय, देवाना त्या वाटीला अगोदरच साखरेचा एक दाणा चिटकून ठेवला होता.
सकळ जीवाचा
करीतो
सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ,
सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ.
तुझ मोकलीन ऐसे नाही, तुझ मोकलीन ऐसे नाही, हरी मुखी गाता
हर परी चिंता, हरी मुखी गाता हर परी, हर परी हरपली चिंता.
देवाला चिंता आहे महाराज खाऊ घालण्याची. सकल जीवाचा करीतो सांभाळ, तो खायला देतो म्हणून आपण खातो, म्हणून त्याचे उपकार मानले पाहिजे. आपण त्याचे उपकार मानतच नाही हो. एवढे दरिद्री लोक आहेत महाराज आपण सर्वजण. अरे देव एवढं देऊन ठेवलंय देवानं तुम्हाला आपण, पण त्याचे कधीच उतराय होण्याचा प्रयत्न करत नाही आपण. कधीतरी त्याच्या ऋणातून उतराय होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, प्रत्येक जीवानं, प्रत्येक जीवानं केला पाहिजे. चला पुढे बोलणारच आहे आपण नंतर नंतर पुढे. म्हणजे आजच सगळ्या दिवशी लगेच पहिल्या दिवशी सगळा डोस जर दिला तर उद्या तुम्ही आजारी पडताल. मग थोडा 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 डोस देऊन शेवट मोठा डोस देऊयात. कळतं तुम्हाला मला काय बोलायचं? हा, लक्षपूर्वक ऐका. मग देवाला चिंता खाऊ घालण्याची, जीवाला चिंता खाण्याची आणि संताला चिंता बुडत हे जन न देखवे डोळा. म्हणून चिंतातूर अवस्थेमध्ये नारदजी फिरतायत आणि फिरता फिरता त्या ठिकाणी सनकादिक संतांनी विचारलं, काय चिंता आहे? म्हणले काय सांगू, म्हणले पृथ्वीवर काय काय पाहिलं. शालक बुद्धिदायक सगळे बायकोच्या बाजूनेच, बायकोच्या भावाकडूनच बोलणारे दिसले, भावाच्या बाजूने कुणीच बोलणारे दिसले नाही. म्हणे शालक म्हणजे मेवणा, हा, सगळे मेवण्याच्या बाजूने बोलणारे दिसले, साधू संतांना त्रास देणारे दिसले, सगळे नास्तिक लोक दिसले. आणि सांगू लागले, एकदा काय झालं, मी यमुना माईच्या नदीच्या किनाऱ्यावरती गेलो. नारदजी सांगू लागले चिंतेचं कारण, यमुनेच्या किनाऱ्यावरती त्या ठिकाणी. आता हे जी कथा सांगतो ना, याचा आम्ही डेकोरेशन इथं बनवत असतो, पण नेमकं काय झालं, तुमच्या इथं मुलंच तयार होणार डेकोरेशन करायला, लहान लहान मुलं पाहिजे होते आम्हाला दोन, त्याचं डेकोरेशन हुबेहूब असतं. आता आजचा दिवस जाऊ द्या, पण उद्यापासून जे कथेत सांगितलं जाईल ना, हुबेहूब त्याचं डेकोरेशन तुम्हाला इथं पाहायला मिळेल. उद्यापासून तयारी करा, सर्वांनी आनंद घेतला पाहिजे महाराज, परत नाही हो, हे परत नाही मिळणार बघायला. हा, सर्वांनी आनंद घेतला पाहिजे. आज झाले आहेत का मुलं? नाही ना, आजच्या दिवस जाऊ द्या, आता उद्या पाहूया, उद्यापासून होईल सगळं. हा, यमुनेच्या किनाऱ्यावरती गेलो, नारदजी सांगू लागले, त्या ठिकाणी एक तरुण स्त्री दिसली, एक तरुण स्त्री दिसली आणि तिच्या मांडीवरती दोन म्हातारी माणसं झोपलेली होती. नारदजी मग तिच्याजवळ गेले आणि तिला विचारलं, का ग कोण आहेस तू? तिने सांगितलं, माझं नाव भक्ती. काय सांगितलं? माझं नाव भक्ती. आणि हे दोन म्हातारी माणसं, अहो ते म्हातारे नाही, ते दोन्ही माझे मुलं आहेत. म्हणले, एकाचं नाव हे ज्ञान आणि दुसऱ्याचं नाव हे वैराग्य. भक्ती सांगू लागली, एकाचं नाव हे ज्ञान, एकाचं नाव हे वैराग्य. भक्ती त्या ठिकाणी विचारलं, हे दोघ जण म्हातारे का झाले? त्यावेळेला भक्तीने सांगायला सुरुवात केली, म्हणले महाराज असं आहे, माझा जन्म द्रविड देशामध्ये झाला. माझा जन्म द्रविड देशामध्ये झाला. मी वाढले म्हणले कर्नाटकामध्ये. भक्ती सांगू लागली, मी वाढले कर्नाटकामध्ये. मला महाराष्ट्र प्रांतामध्ये काही काही ठिकाणी चांगला सन्मान मिळाला, भक्ती सांगू लागली. पण ज्या वेळेला मी गुजरात प्रांतात गेले ना, गुजरातमध्ये ज्या वेळेला मी गुजरात प्रांतात गेले त्यावेळेला मला वृद्धाप काळानं वेढलं म्हणले. त्यावेळेला मला वृद्धाप काळानं वेढलं म्हणले. मी म्हातारी झाले. आणि त्याचबरोबर माझी असणारी हे दोन मुलं आहे, ज्ञान आणि वैराग्य, हेही म्हातारे झाले. पण काय झालं म्हणले, मी वृंदावनामध्ये गेले. मी वृंदावनामध्ये गेल्यानंतर मी मात्र तरुण झाले, मला नवचैतन्य मिळालं. पण काय करू म्हणले, माझी दोन्ही मुलं ज्ञान आणि वैराग्य हे मात्र म्हातारेच राहिले म्हणले. मग आता काय करू म्हटले महाराज, हे दोन्ही मुलं माझे म्हातारे, यांना जीव तरुण करण्याकरता काय करू? नारदजी त्या ठिकाणी त्या मुलांच्या जवळ गेले, त्यांच्या कानामध्ये वेद उपनिषदाचे पाठ केले. आवाज दिला, हे ज्ञान जागा हो, हे वैराग्य जागा हो. आवाज दिला, पण ते दोन्ही मुलं उठले नाही. गीतेचा पाठ त्यांच्या दोघांच्या कानामध्ये केला, पण काही उपयोग झाला नाही. त्याच वेळेला अचानक नारदजी बोलू लागले, आकाशवाणी झाली, सत्कर्म करा, सत्कर्म करा, सत्कर्म करा, अशी आकाशवाणी झाली. म्हणून सत्कर्म करण्याकरता बद्री विशाल क्षेत्रामध्ये आलो, असं नारदजी सनकादिक संतांना सांगू लागले. ते म्हणे आता सत्कर्म करणार म्हणजे तू काय करणार? ते म्हणे मी तप करणार. नारदजी म्हणले मी तप करणार. ते म्हणले अहो तप करून सत्कर्म करायचं ना, मग कशाला तप करता? म्हणजे तुम्हाला साधना सांगतो म्हणले. म्हणजे काय? सनकादिक संतांनी सांगितलं, तुम्ही एक काम करा, सत्कर्म करा म्हणजे श्रीमद भागवताचं पारायण करा. सत्कर्म करा म्हणजे श्रीमद भागवताची कथा तुम्ही करा. आणि कुणासाठी करायची म्हणजे त्यांच्याकरता करायची. अहो ज्यांच्याकरता करायची ते वृंदावनामध्ये आणि मी बद्री विशाल क्षेत्रामध्ये. आता एवढं लांब, एवढे ते तिकडं लांब, मी इकडं लांब, मग आता ही कथा करायची कुठं? मग दोन्हीचा मध्य काढला, दोन्हीचा मध्य काढला, बद्रीनाथ ते वृंदावन या दोन्हीचा मध्य काढला. त्या मध्याचं नाव आहे हरिद्वार. त्या मध्याचं नाव काय? हरिद्वार. तुम्ही आजही जा, वृंदावन ते हरिद्वार जेवढं अंतर आहे ना तेवढंच अंतर हरिद्वार ते बद्रीनाथ आहे. दोन्हीचा मध्य काढला. विशाल वटवृक्षाचं झाड आहे आणि त्या झाडाखाली स्वतः नारदजी यजमान झाले. या कथेचा कोणीतरी यजमान असावा लागतो. मग आपल्या या कथेचे यजमान आमच्या कुसुमताईन त्यांचे दोन मुली आहेत. आपल्या आपल्या असणाऱ्या वडला मुली वडिलांकरता आणि त्या आपल्या पती करता त्यांच्या स्मरणार्थ ही कथा करतायत, म्हणून ते आपल्या कथेची यजमान आहेत. ते आपल्या कथेची यजमान आहे. मग कथेचं कोणीतरी यजमान असावं लागतं. हा, मग स्वतः नारदजी यजमान झाले भक्ती ज्ञान वैराग्य करता नारदजी यजमान झाले आणि सनकादिक संत कथा सांगायला सुरुवात केली. क्षेत्र कोणतं आहे? हरिद्वार. आणि हरिद्वार क्षेत्रामध्ये कथा सांगायला सुरुवात केली. सांगू लागले बघा, कुमार वाच सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा यस्या श्रवण मात्रेन हरिचिंतन समाश्रयेत. कथा सांगायला सुरुवात केली आणि महात्मा सांगू लागले. महात्म्याला सुरुवात केली तेवढ्या चमत्कार घडला. काय चमत्कार घडला? श्री कृष्ण
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हरे
श्री कृष्ण गोविंद हरे
हरे मुरारी, हे
नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. भगवान की जय.
महात्मा सांगायला सुरुवात केली, सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा सांगायला सुरुवात केली. तेवढाच आवाज आला, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. सर्वजण त्या आवाजाच्या दिशेने पाहू लागले. पाहतात तर काय, भक्ती आपल्या दोन्ही मुलाला हाताशी धरून हरिद्वार क्षेत्रामध्ये येत होती. अरे नुसतं महात्म्याला सुरुवात झाली तरी असणाऱ्या भक्तीचे दोन्ही मुलं ज्ञान आणि वैराग्य त्या ठिकाणी तरुण अवस्थेला प्राप्त झाले. हा भागवताचा पहिला महिमा आहे. दुसरा महिमा आहे. पहिला महिमा भागवताचा, ब्रह्मदेव आश्चर्यचकित झाला. पहिला महिमा तराजू लावला ना त्यानं, पहिला महिमा. आणि दुसरा महिमा भक्तीची दोन मुलं ज्ञान आणि वैराग्य हे तरुण अवस्थेला प्राप्त झाली. हा दुसरा महिमा आहे. आणि आता त्या ठिकाणी भक्ती विचारू लागली, देवा अरे तुझ्या कृपेनं नुसते भागवताचं महात्म्याला सुरुवात झाली, माझी दोन्ही मुलं त्या ठिकाणी तरुण अवस्थेला प्राप्त झाली, पण देवा अरे आता मी आले हरिद्वार क्षेत्रामध्ये, सांग ना म्हटले मी कुठं राहू.
भक्तीने विचारलं, मी कुठे राहू देवाला? देवानं सांगितलं, भक्ती तुला राहण्याचं ठिकाण देतो, तू सदैव सदैव वैष्णवाच्या अंतकरणामध्ये राहशील. आणि तेव्हापासून वैष्णवाच्या अंतकरणामध्ये भक्ती वास्तव्य करते. देवानं सांगितलं तेव्हापासून वैष्णवाच्या अंतकरणामध्ये भक्ती वास्तव्य करते. आणि अशा पद्धतीनं महाराज भागवताचा दुसरा महिमा त्या ठिकाणी पूर्ण झाला. आपण तिसऱ्या महिम्यामध्ये प्रवेश करीत आहोत, पण ती आज नाही तर उद्याच्या कथेमध्ये. फार गोड कथा आहे महाराज, सुरुवातीपासूनच उद्या भक्तीचा तिसरा महिमा आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. असणारा भागवताचा तिसरा महिमा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. उद्या वेळेवर यायचा प्रयत्न करा. येताल का? येताल 8:30ला? तसं काही नाही ना? तुम्ही आज बरोबर आला, आज बरोबर आला, आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी हा नाही नाही, तुम्ही आला. मी काय सांगतो ऐका, मी उद्याच सांगतो, मी आजचं काही बोललो तुम्हाला? आजचं काय नाही बोललो. तुम्ही आज बरोबर आला तुम्ही, पण पहिल्या दिवशी थोडंसं हे सगळं करता करता टाइम लागत असतो. पण मी उद्याचं बोलतोय. उद्या वेळेवर येताल ना? हा, उद्या वेळेवर या, भरपूर कथा ऐकायला मिळतील महाराज, भरपूर आनंद घ्यायला मिळेल. आजची कथा या ठिकाणी विराम पावते. कैलासवासी विश्वनाथ वामनराव पाटील सानप यांच्या असणाऱ्या पुण्यस्मरणानिमित्त आमच्या कुसुम आजी यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. भगवान त्यांनी ज्या करता हे केलंय ना, भगवान त्यांना नक्कीच त्याचं फळ देणार आहे. आणि त्यांच्याबरोबर आपणही हात धुवून घेतला पाहिजे. वाहती गंगा जर असली तर हात धुतलाच पाहिजे का नाही, हे कधी ऐकायला मिळायचं. म्हणून सर्वांनी वेळेवर या. आजची कथा या ठिकाणी विराम पावते. आमच्या कथेमधला प्रत्येक क्षण न क्षण या ठिकाणी आमचे कॅमेरामन टिपतायत, त्यांचे या ठिकाणी आभार. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आनंद देण्याकरता आमच्या या व्यासपीठावरती हरिभक्तीपरायण शिंत वाजवतात ते दत्तात्रय महाराज बेलकर आहेत, त्यांच्या शेजारी दुसरे गायक संदीप महाराज पिले आहेत, त्याचबरोबर इथे ॲक्टोपॅड जे वाजवतात ते चंद्रकांत महाराज आहेत, आणि इथं तबल्याची साथ करतात हरिभक्तीपरायण विधाटे महाराज. आणि ज्यांची सुंदर असणारे डेकोरेशन, आता याच्यात उद्या परत भर पडणार आहे डेकोरेशनमध्ये, थोडंसं आणखीन वाढणार आहे. आमचे पंचकन्या मंडप त्यांचे आभार. आणि दररोज जे सजावट त्या ठिकाणी असते महाराज, ते ड्रेप दृश्य दाखवण्याची आमच्या नाना महाराज या ठिकाणी आहे. उद्या मुलं जशी लागतील ते तुम्हाला सांगतील, त्या पद्धतीने मुलांची तयारी करा. तुम्हाला हुबेहूब इथं ते महाराज पात्र दिसतील. मी कृष्ण सांगितलं ना तुम्हाला कृष्ण दिसेल, राधा सांगितली ना राधा दिसेल.